कार्तिकी वारीमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना अहोरात्र दर्शन दिल्यानंतर थकवा आलेल्या विठुरायाची आज प्रक्षाळ पूजा करण्यात आली आहे. कार्तिक यात्रा सुरू झाल्यावर सलग 12 दिवस मंदिरात 24 तास दर्शन सुरू असल्यानं विठ्ठलाला थकवा न येण्यासाठी पाठीला लोड लावण्यात आला होता. या काळात देवाचे सर्व नित्योपचार बंद होते, ते आज पूर्ववत करण्यात आलेत. अखंड उभे राहून दमलेल्या देवाचा थकवा काढण्यासाठी कित्येक वर्षांपासून ही प्रक्षाळ पूजा परंपरा सुरू आहे. या सगळ्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी, पाहूयात.
2 नोव्हेंबर रोजी कार्तिक यात्रेचा सोहळा संपन्न झाला. आपण एकंदरीत बघितलं तर गेले 14 दिवस विठ्ठल हा भक्तांसाठी अहोरात्र दर्शनासाठी उभा होता. आपण एकंदरीत पाहिलं तर 26 तारखेपासून जे 8 तारखेपर्यंत विठ्ठल हा भक्तांसाठी 24 तास दर्शनासाठी उभा होता. त्यासाठी राजोपचार सर्व बंद करण्यात आले होते. आपण एक बघितलं तर आज देवाची प्रक्षाळ पूजा आहे आणि सकाळपासूनच देवाला गरम पाण्याची आंघोळ घातली जाते आहे, पायाला लिंबू साखर चोळलं जात आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर आज संध्याकाळी 6 वाजता जो थकवा असतो तो थकवा जाणवू नये म्हणून जवळपास 35 प्रकारच्या वनस्पतीचा काढाचा नैवेद्य सुद्धा विठ्ठलाला दाखवला जातो. जो 24 तास दर्शन विठ्ठला भक्तांसाठी उभा होता, त्यासाठी विठ्ठलाच्या पाठीमागं लोड सुद्धा लावला होता. आणि आज बघितलं प्रक्षाळ पूजेमुळे आज देवाची प्रक्षाळ पूजा संपन्न होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून आज देवाला गरम पाण्याची आंघोळ सुद्धा घातली जाते. आपण इकडे पाहिलं तर आज दिवसभरामध्ये विठ्ठलाचा जे राजोपचार आहेत ते आज जे बंद होते ते आजपासून सगळे पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आजपासून जे विठ्ठल अहोरात्र दर्शनासाठी उभं होते ते आज प्रक्षाळ पूजा निमित्त आज पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये प्रक्षाळ पूजा साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते. आज विठ्ठलाच्या प्रक्षाळ पूजा निमित्त आज सकाळपासूनच भक्तांची जी दर्शनासाठी रीग लागली होती ते आपल्याला पाहायला मिळते. आणि आज प्रक्षाळ पूजेनिमित्त आज पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विठ्ठलाला सकाळपासूनच गरम पाण्याचा आंघोळ घातली जाते. आणि आपण पाहिलं तर आज जे विठ्ठलाचे जे राजोपचार आहेत ते पुन्हा एकदा पूर्ववत होताना आपल्याला पाहायला मिळतात. आज संध्याकाळी जो वनस्पती 35 प्रकारच्या वनस्पतीचा काढा देखील जो दाखवला जाणार आहे. आणि आजपासून जे राजोपचार बंद केले होते ते आजपासून राजोपचार सुरू होऊन विठ्ठल भक्ताला दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.